पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती विहामांडवा येथे उत्साहात साजरी. पैठण तालुक्यातील विहामांडवा येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्ताने भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी अध्यक्ष मधुकर हाके, उपाध्यक्ष दत्ता तांबे व जय मल्हार प्रतिष्ठान अध्यक्ष व सन्माननीय सदस्य विहामांडवा समाजातील सर्व बांधवाच्या वतीने विहामांडवा येथील खंडोबा मंदिरातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती उत्सव समितीच्या व जय मल्हार प्रतिष्ठान सेनेच्या वतीने सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन देखील करण्यात आले होते. यावेळी एक विवाह देखील लावण्यात आला व दोन कुटुंब एकत्र आले. असा आगळा वेगळा आदर्श निर्माण करून समाजात चांगला संदेश दिला. यानंतर विवाह मांडव्यात कुठल्याही महापुरुषाची जयंती असो, गावात असा आदर्श सर्व गावकऱ्यांनी घेतला पाहिजे व गावातील लोकांसाठी जेवणाची पंगत देखील यावेळी देण्यात आली. विवाह मांडवा येथे पहिल्यांदा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीमध्ये सामाजिक उपक्रम राबविण्यात आला. जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, सर्व कार्यकर्त्यांचे सर्व गावातून कौतुक होत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंतीमध्ये पाचोड पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे साहेब यांच्या आदेशाने विहामांडवा पोलीस चौकीचे पोलीस उपनिरीक्षक रामबा राते साहेब यांच्या नियोजनात जमादार किशोर शिंदे साहेब, अंमलदार केंद्रे साहेब यांनी यावेळी चोख बंदोबस्त ठेवला होता. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच. न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह विहामांडवा प्रतिनिधी नितीन ब्रह्मराक्षस.